नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या पिकाचा पीक विमा भरला असेल आणि त्याची पीक विम्याची तक्रार नोंदवली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला तुमचा पीक विम्यापासून वंचित राहावं नाही लागायचं. तर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यातली पहिली चूक काय करतोय, आपल्याला काय करायचं याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच नवनवीन माहिती येत राहील. आणि बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांनी शेअर केला पाहिजे. व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर याच्या सर्व माध्यमातून हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हा सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपण तक्रार केल्याच्या नंतर आपल्याला पहिला आपण जाणून घेऊ की आपल्याला त्यासाठी कागदपत्र काय काय लागतात की आपली तक्रार यशस्वीपणे सबमिट होईल आणि आपल्याला जो एजंट आपल्या इथे येणार आहे पीक आपल्या पिकाची पाहणी करण्यासाठी त्याला लागणारी कागदपत्रे आणि त्याची प्रोसिजर कशी आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि नंतर दोन नंबरला आपण आपल्याला जी चूक करतो आपण पीक विमा भरल्यानंतर किंवा पीक विमा तक्रार केल्याच्या नंतर ती चूक आपल्याकडून होऊ नये म्हणून आपण ते दोन नंबरला जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला लागणार कागदपत्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला एखादा ई पीक पाहणी करण्यासाठी आपल्या पिकाची पाहणी करण्यासाठी कॉल येतो त्यावेळेस आपल्याला एक नंबरला कागदपत्र लागतो, म्हणजे ते आपल्या स्वतःचा आधार कार्ड. ज्या शेतकऱ्यांचं त्या यादीमध्ये नाव आलं होतं त्याच्यासाठी त्यांना स्वतःचा आधार कार्डचा एक झेरॉक्स दोन्ही साईडना काढून ठेवायचा आहे. त्यानंतर दोन नंबरचा कागद आहे आपला. दोन नंबरचा कागदपत्र आपला असं आहे की आपल्या जमिनीचा सातबारा, आपण जी काही ई पीक पाहणी केली होती आता दोन हजार चोवीस मध्ये त्याच्यावरती असलेला ई पीक पेरा, म्हणजे आपण ज्या क्षेत्रासाठी जो पीक विमा भरला आहे आपण त्याच क्षेत्रासाठी ती ई पीक पाहणी केलेली आहे, म्हणजे त्या सातबारावर ते पीक असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला आपण ज्या डॉक्युमेंट दिले आहेत त्यावरती तो पीक पेरा असणं गरजेचं आहे. तर दोन नंबरचा आपला कागद आहे आपल्या जमिनीची सातबारा. आपलं तीन नंबरचं कागदपत्र असं आहे, म्हणजे डॉक्युमेंट असं आहे की आपण पीक विमा भरताना जे आपलं बँकेचं अकाउंट दिलं होतं त्या बँकेच्या अकाउंटचं पासबुकचा झेरॉक्स आपल्याला पाहिजे, तो बी एकदम एकदम क्लिअर असा झेरॉक्स असला पाहिजे, जेणेकरून आपण ज्यावेळेस त्या एजंटकडे आपलं जे डॉक्युमेंट देऊ त्यावेळेस तिथं त्यांना आपलं नाव स्पष्ट दिसलं पाहिजे, आपला बँक खाते क्रमांक व्यवस्थित दिसला पाहिजे आणि आपला बँकेचा I F C code हा व्यवस्थित दिसला पाहिजे. त्यासाठी आपल्याला आपल्या ज्या आपल्या विम्याच्या पावतीवर जे आपले अकाउंट आहेत त्याच बँकेचं पासबुक झेरॉक्स सुद्धा देणं गरजेचं आहे. चार नंबरचा कागदपत्र आपला असा आहे की आपला चार नंबरचा डॉक्युमेंट, आपण जो पीक विमा भरला आहे त्या पीक विम्याची पावती, जेव्हा आपल्याला ज्यावेळेस कॉल येतो की आम्ही पीक पाहणी करण्यासाठी येत आहे, तुमचं ह्या ह्या नावाने तुम्हाला तुमची पीक पीक पाहणी करण्यासाठी आम्ही येत आहोत, तर ती विम्याची पावतीचा एक झेरॉक्स असा एक आपल्याला तो काढून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला तो एजंटला देता येईल. तर शेतकरी मित्रांनो, हे झाले आपले चार कागदपत्रे. आता ज्यावेळेस आपल्याला आपल्या शेतामध्ये तो अधिकारी पीक पाहणी करण्यासाठी येत आहे त्यासाठी आपल्याला कोणची काळजी घ्यायची आपण समोर जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आपल्याला आपल्या पिकाचा पीक विमा मिळण्यासाठी हा शंभर टक्के उपयोगी पडणारा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला कॉल येईल की बाबा तुमचा पीक विम्यामध्ये नाव आलेलं आहे, तुमची पीक पाहणी करणं गरजेचं आहे, आम्ही तुमचा पीक पाहणी करण्यासाठी शेतात येत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तो अधिकारी, तो व्यक्ती कोणी असो, तो आल्याच्या नंतर त्याच्याकडे एक असा फॉर्म असणं गरजेचं आहे. त्यावरती तुमचं नाव असणं गरजेचं आहे. नाव तुम्हाला जर लिहिता वाचता येत नसेल तर कोणी सुशिक्षित माणूस तुमच्यासोबत, मुलगा कोणी घेऊन जाणे आणि तो असा फॉर्म तुमच्या समोर त्याने लिहिला पाहिजे. त्यावर तर तुमचा मोबाईल नंबर घेतला पाहिजे, तुमची सही आणि तुमच्या पिकाचं नुकसानीची कमीत कमी ऐंशी टक्के नुकसान झालं आहे असंही त्याने त्यावरती लिहिलं पाहिजे. ऐंशी टक्के नुकसान झालं आहे असं लिहिल्याच्या नंतर तुमच्या पिकाचं कंडिशन हे गुड असंही त्याने लिहिलं पाहिजे, म्हणजे चांगलं, तुमचं पीक हे चांगलं होतं आणि त्याचं नुकसान झालंय त्याचा असा अर्थ होतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला हा तुमच्या समोर मॅप दिसतोय, यावरती तुम्हाला तुमची जमीन दिसली पाहिजे. तो अधिकारी तुमच्या जमिनीपासून एक किलोमीटर साधारणपणे दूर असला तरी तुमची जमीन त्याला दिसते. ज्यावेळेस तुम्हाला तो तुमचा असा मॅप दाखवेल त्यावेळेस तुम्हाला तुमची जमीन कुठं आहे हे दाखवणं गरजेचं आहे. कमीत कमी जर तुमच्या शेतात गाडी जात नसेल तर असं प्रोसिजर तो करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, त्याने तुमच्या समोर तुमच्या देखत त्याच्या मोबाईलमधून असं मॅपिंग केलं पाहिजे तरच तुम्हाला पीक विमा मिळेल, याचीही काळजी आपण घ्यायची आहे. तर हा झाला तुमचा दुसरा टप्पा. अजून आता तिसरा टप्पा आपण अजून जाणून घेणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, त्याचा शेवटचा टप्पा असा आहे की तुम्ही तुमच्या शेतीचं मॅपिंग केल्याच्या नंतर ते एक किलोमीटरवरून करू द्या, त्यांचं साधारण रेंज एक किलोमीटर अंतरावर अशी आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्ही ज्या पिकाचा विमा भरला होता, सोयाबीन, कापूस, मूग, मोसंबी, डाळिंब, सीताफळ, कुठल्याही पिकाचा विमा भरला असेल तर तुम्हाला तिथं ते पीक असणं अवेलेबल गरजेचं आहे. तिथं तुमचा त्याने असा आता मी इथं सॅम्पलला एक फोटो टाकला आहे सोयाबीनचा, त्यामध्ये तुम्ही उभा राहून त्याने त्या मोबाईलमध्ये त्यांच्या ॲपमध्ये तुमचा फोटो घेणं गरजेचं आहे. त्यावेळेसच पीक विमा कंपनीला ग्राह्य धरले जाते की या शेतकऱ्याचं खरोखर नुकसान झालं आहे आणि आपल्याला पीक विमा मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांना या कारणामुळे पीक विमा मिळत नाहीये की ज्यावेळेस त्यांची पीक पाहणी करण्यासाठी जे काही साहेब वगैरे अधिकारी सी एस सी सेंटर चालक येतात त्यांनी आपल्या समोर आपल्या पिकाचे नुकसान झाले आहे अशी प्रोसिजर करणं गरजेचं आहे, त्यावेळेसच आपल्याला पीक विमा मिळतो. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. आणि शेतकरी मित्रांनो, शेवटचं एक सांगतो की हा व्हिडिओ काही शेअर करा, व्हॉट्सअप असो, तुमचं ग्रुप असो, चॅनल असो, कारण आपल्याला कुठलाही शेतकरी या पीक विम्यापासून वंचित राहता कामा नये आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे याचीही काळजी नक्की घ्या. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र.